नमस्कार, देशोन्नती संपादकीयमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. मनोज जरांगेंचं आंदोलन शिंदे सरकारसाठी मोठे डोकेदुखी ठरलं होतं. हा माणूस कोणत्याही प्रकारे मॅनेज होत नाही हे लक्षात आल्यामुळे हे आंदोलन संपवायचे कसे हा मोठा प्रश्न सरकारसमोर होता. शेवटी यावर नेहमीचा तोडगा शोधून काढण्यात आलाय. राज्यभर तातडीने सर्वेक्षण करून या सर्वेक्षणाच्या आधारे मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार करण्यास सांगण्यात आले आणि त्या अहवालाच्या आधारे मराठा समाजाला 10% आरक्षण घोषित केले गेले. या निर्णयाच्या माध्यमातून सरकारने आपली मान सोडवली असे म्हणता येईल. जरांगे ज्या मागणीवर अडून आहेत ती मागणी मान्य करणे सरकारला शक्य नाही, परंतु हे माहीत असूनही सरकारने जरांगेंना तसा शब्द दिला होता. आता जरांगे त्या मागणीवर अडून बसले आहेत. त्यांच्या या मागणीची तीव्रता कमी करण्यासाठीच मराठा समाजाला आरक्षण घोषित करण्यात आले. मुळात सगळे सोयरे या शब्दाची व्याख्याच स्पष्ट नाही आणि ती व्याख्या स्पष्ट करून कायद्यात तिचा समावेश करायचा असेल तर ती बाब देखील तितकी सोपी नाही. एखादा अध्यादेश काढून हे होऊ शकत नाही. मूळ कायद्यात बदल करावा लागेल आणि हे सर्वस्वी केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. केंद्र सरकारने पुढाकार घेऊन घटनेत तसा बदल करण्याची तयारी दर्शवली तरच या सगळे सोयरे प्रकरणाचा निकाल लागू शकतो. त्यामुळे आंदोलनाच्या माध्यमातून कितीही दबाव आणण्याचा प्रयत्न केला तरी सरकार सगळे सोयरे संदर्भात काहीही करू शकत नाही. यापुढे आम्ही मराठा समाजाला टिकणारे आरक्षण दिले ही बचावाची ढाल समोर करून सरकार आपली बाजू सांभाळणार आहे. हे आरक्षण टिकणारे आहे अथवा नाही याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयात लागेपर्यंत कदाचित लोकसभाच नव्हे तर विधानसभा निवडणूक देखील होऊन जाईल. सरकारला याची कल्पना आहे. त्यामुळे आता आंदोलन किती खेचायचे, कुठपर्यंत ताणायचे याचा निर्णय जरांगेंना घ्यावा लागेल. सरकारकडून सध्या मिळाले यापेक्षा अधिक काही मिळण्याची शक्यता नाही हे स्पष्टच आहे. कदाचित या मागणीच्या माध्यमातून सत्ताधारी पक्षाला राजकीय दृष्ट्या अडचणीत आणण्याचे प्रयत्न जरांगेंकडून होतील, परंतु ते कितपत यशस्वी ठरतात हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीयमध्ये. बघत रहा देशोन्नती. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.